नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 या कार्यक्रमाअंतर्गत उच्च दूध उत्पादन क्षमता असलेल्या भ्रूणांचे प्रत्यारोपण केलेल्या कालवडींचे शेतकऱ्यांना वाटप करण्यात येणार आहे. तर याबद्दलची सविस्तर अशी माहिती, नेमक्या काय अटी शर्ती असणार आहेत, अनुदानाचं स्वरूप काय असणार आहे आणि वाटप करण्याची कार्यपद्धती कशी असणार आहे आणि लाभार्थ्यासाठी कोणते निकष असणार आहेत याची इत्थंभूत माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्रो, बाह्यफलन म्हणजेच IVF तंत्रज्ञानाचा वापर करून तयार केलेले उच्च जनुकीय गुणवत्तेचे भ्रूण प्राप्तकर्त्या कालवडींमध्ये रोपण करून गर्भधारणा केल्यास भविष्यकाळात उच्च दूध उत्पादन क्षमता असलेल्या गाई म्हशींच्या संख्येत वाढ होण्यास मदत होईल, जेणेकरून दुग्ध उत्पादनात पर्यायाने शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सकारात्मक बदल होईल. यासाठी कालवडी खरेदी करून त्यांच्यामध्ये बाह्यफलन तंत्रज्ञानाचा वापर करून तयार केलेले उच्च जनुकीय गुणवत्तेचे भ्रूण प्रत्यारोपण करून पशुपालकांना त्यांचे वाटप करण्यात येईल. सदर कालवडींचे शास्त्रोक्त पद्धतीने संगोपन होणे आवश्यक आहे. बाह्यफलन तंत्रज्ञान हे गर्भधारणेची अत्याधुनिक पद्धत असून याबाबत सर्वच पशुपालकांना सदर तंत्रज्ञान तसेच या तंत्रज्ञानाद्वारे गर्भधारणा केलेल्या गाय किंवा म्हशींच्या संगोपनाची शास्त्रोक्त माहिती व अनुभव असण्याची शक्यता कमी आहे. तसेच गर्भधारणेच्या कालावधीत गर्भपातामुळे पुन्हा प्रत्यारोपण करावे लागल्यास त्यावर अधिकचा खर्च येईल. त्यामुळे पशुपालकाकडून पुन्हा बाह्यफलनाद्वारे प्रत्यारोपण केले जाईलच याची शाश्वती नाही. यास्तव या क्षेत्रात नामांकित असलेल्या संस्था, उदाहरणार्थ महाराष्ट्र पशुधन विकास मंडळ, बायफ, गोदरेज, NDS इत्यादी यांचेकडून गर्भ प्रत्यारोपणाद्वारे 7 महिन्याच्या गाभण असलेल्या कालवडी किंवा पारड्या शेतकऱ्यांच्या दारात पुरवठा करण्यात येईल. एका कालवडीवर बाह्यफलन तंत्रज्ञानाद्वारे गर्भधारणा करण्यासाठी येणारा खर्च, संगोपनासाठी येणारा खर्च व कालवड पारडीची किंमत विचारात घेता बाह्यफलन तंत्रज्ञानाद्वारे 7 महिन्याच्या गाभण कालवड पारडीची किंमत सर्वसाधारणपणे 1,45,000 रुपये इतकी येते. या घटकाअंतर्गत एकूण 1000 लाभार्थ्यांना लाभ देण्याचं उद्दिष्ट या कार्यक्रमाअंतर्गत ठेवण्यात आलेलं आहे. अनुदानाचं स्वरूप, लाभार्थ्यांना बाह्यफलन तंत्रज्ञानाद्वारे 7 महिन्याच्या गाभण कालवड किंवा पारडी 75% किंवा 1,08,750 यापैकी जी रक्कम कमी असेल ती रक्कम अनुदान म्हणून देय राहील. तर भ्रूणांचे प्रत्यारोपण केलेल्या कालवडींचे शेतकऱ्यांना वाटप करण्याची कार्यपद्धती.
पशुपालकांना तंत्रज्ञानाद्वारे 7 महिन्याच्या गाभण कालवड किंवा पारड्यांचा शेतकऱ्यांच्या दारात पुरवठा करण्यासाठी प्रकल्प संचालक यांनी बाह्यफलन तंत्रज्ञान या क्षेत्रात नामांकित असलेल्या संस्था किंवा कंपन्यांबरोबर करारनामा करावा. पशुपालकाने त्याच्या हिश्श्याची 25% रक्कम संबंधित जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांच्यामार्फत प्रकल्प संचालकांकडे प्राप्त झाल्यानंतर प्रकल्प संचालक यांनी करारधारक पुरवठादार संस्था किंवा कंपनी यांच्याकडे पुरवठा आदेश नोंदवावेत. पुरवठा आदेश नोंदवल्यानंतर कमीत कमी कालावधीत कालवडी किंवा पारडीचा पुरवठा पशुपालकांना केला जाईल याची दक्षता घेण्याची जबाबदारी प्रकल्प संचालकांची राहील. पुरवठा आदेश देताना कालवड पारडीच्या किमतीच्या किमान 25% रक्कम राखून ठेवावी. पुरवठा करण्यात आलेल्या कालवडी किंवा पारडीपासून जन्मास आलेल्या सर्व वासरांचे पालकत्व माता वळूसह प्रमाणपत्र पॅरेंटेज सर्टिफिकेट दिल्यानंतर व पुरवठा आदेशात नमूद असलेल्या वंशावळीची कालवड किंवा पारडी जन्मास आल्याची खातरजमा केल्यानंतर उर्वरित 25% रक्कम पुरवठादार कंपनीस अदा करण्यात यावी. पुरवठा आदेशात नमूद करण्यात आलेल्या वंशावळीची कालवड पारडी जन्मास न आल्यास याबाबतच्या संपूर्ण नुकसान भरपाईची तरतूद करारनाम्यात करण्याची दक्षता प्रकल्प संचालकांनी घ्यावी. लाभार्थ्यांचे निकष: दूध उत्पादक शेतकऱ्यांकडे किमान 5 दुधाळ जनावरे असावीत. शास्त्रोक्त पशु आहार पद्धतीचे ज्ञान असलेले दुग्ध उत्पादक शेतकरी. प्रकल्पात कार्यरत पशुवैद्यकांच्या पथकाद्वारे निवड केली जाईल. पशुधनाच्या भावी पिढ्यांची पैदास केवळ कृत्रिम रेतनाद्वारे करण्यास इच्छुक असलेले पशुपालक. तर सर्वसाधारण सूचना: प्रकल्प संचालकांनी वाटप करण्यात आलेल्या व जन्मास आलेल्या कालवडी पारड्यांचा स्वतंत्र तपशील ठेवून त्यांचा आरोग्यविषयक मासिक आढावा घेऊन आवश्यक ती उपाययोजना करावी. प्रकल्प कालावधीत भ्रूण प्रत्यारोपण केलेल्या कालवडी किंवा पारडी व्याल्यानंतर त्यांच्यापासून जन्मणाऱ्या वासरांच्या नोंदी संबंधित जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांनी स्वतंत्रपणे ठेवाव्यात. प्रकल्प कालावधीत तसेच प्रकल्प तदनंतर भ्रूण प्रत्यारोपणाने जन्मलेल्या वासरांच्या शरीराचे वजन विशिष्ट प्रमाणात लवकर भरून त्या माजावर येण्यासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना संबंधित जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांनी कराव्यात. तर मित्र हो, हा होता भाग 3, विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 अंतर्गत ज्या कालवडी शेतकऱ्यांना देण्यात येणार होत्या किंवा वाटप करण्यात येणार आहे त्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलीत.
यापूर्वीचा भाग 1 आणि भाग 2 सुद्धा आवर्जून बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकरी असलेल्या ग्रुपवरती हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 या कार्यक्रमाअंतर्गत वेगवेगळे 9 कार्यक्रम राबवले जातात याची माहिती मिळेल. मित्र हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.